दादा कोंडके यांच्या चित्रपटामुळे खुद्द Raj Kapoor यांनी त्यांच्या मुलाच्या चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख पुढे ढकलली होती. तर तो किस्सा काय आहे, तोच किस्सा या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ ही संपूर्ण नक्की पहा. तर नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर तो किस्सा असा आहे की 1971 मध्ये दादांची निर्मिती असणारा, म्हणजेच स्वर्गीय शाहीर दादा कोंडकेंची निर्मिती असणारा चित्रपट songadya आला, प्रदर्शित झाला आणि त्यावेळेस songadya या चित्रपटाला सुरुवातीला चित्रपटगृहांमध्ये स्थान मिळत नव्हतं. म्हणूनच स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी पुढाकार घेऊन मग songadya या चित्रपटाला चित्रपटगृहामध्ये स्थान मिळवून दिलं. आणि त्यानंतर songadya हा चित्रपट इतका चालला की त्या यशाचं गणितच झालं नाही आणि खूप भरपूर यश त्या चित्रपटाने कमावलं. आणि songadya या चित्रपटाचं यश पाहून खुद्द शाहीर दादा कोंडके सुद्धा भारावून गेले होते. आणि तेव्हाच songadya या चित्रपटाची लोकप्रियता पाहता त्याचा वापर करून दादा कोंडके यांनी पुन्हा एकदा एक नवीन चित्रपट अनाऊन्स केला आणि तो चित्रपट होता ekta jiv sadashiv. आणि 1972 साली ekta jiv sadashiv हा चित्रपट प्रदर्शित करण्यात आला आणि म्हणूनच खुद्द Raj Kapoor यांनी त्यांच्या मुलाच्या चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख पुढे ढकलली होती. आणि मग तो चित्रपट म्हणजेच बॉबी हा चित्रपट 5 महिन्यानंतर रिलीज झाला, 5 महिन्याच्या डिले नंतर रिलीज झाला. आणि त्यावेळेस सुद्धा असं म्हटलं जात होतं की ekta jiv sadashiv या चित्रपटाचे शोज कमी करण्यासाठी किंवा काढण्यासाठी Raj Kapoor यांनी थिएटर मालकांना विनंती केली होती. आणि त्यानंतर बॉबी हा चित्रपट रिलीज झाला. तो भाग वेगळा की बॉबी हा चित्रपट खूप गाजला. आणि त्यानंतर परत एक किस्सा घडला की बॉबी ह्या चित्रपटानंतर पुन्हा दादा कोंडके यांनी एक चित्रपट काढला, ज्या चित्रपटाचं नाव होतं आंधळा मारतो डोळा. आणि त्यानंतर पुन्हा एकदा लाईमलाईट दादा कोंडके यांनी त्यांच्यावरती फिरून घेतली बॉबी चित्रपटानंतर. तर हा किस्सा तुम्हाला सुद्धा माहिती होता का तेही सांगा. आणि शाहीर दादा कोंडके यांचे चित्रपट तुम्हाला कोणते चित्रपट आवडतात तेही कमेंट करून सांगा. तर असेच भरपूर किस्से जाणून घेण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल पिक्चर प्लॅटफॉर्म पाहत राहा. आणि हो, खूप मेहनत करून मी तुम्हाला असे किस्से किंवा अशा गोष्टी सांगतो आहे, तर त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. तर इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू. तोपर्यंत आपलं यूट्यूब चॅनल पाहत राहा आणि लास्ट बट not least विसरू नका, स्वतःची काळजी नक्की घ्या.